स्वप्न बांधून आज उशाला झालो पॉवरफुल. आम्ही भीत नाही कुणाच्या बाला, करू बत्ती गुल. आम्ही घाबरत नाही कोणाला, का देतोस हुल? आम्ही नोकर नाही ओ तुमचे, आता आमचाच रूल. अंगावर आला शिंगावर घेऊ, दणका देऊन तुला. सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा, का तू करतो दगा? इथं तिथं यहाँ वहा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं यहाँ वहा देखू जहा, हाय आपलीच हवा.
प्रधानमंत्री आवास योजनेला घेऊन आज आम्ही सुरू करण्यात आलेला आहे. यामध्ये भाडेकरू असतील, अतिक्रमण धारक असतील, स्वतःची प्लॉट असलेले जे काही धारक असतील, या सगळ्यांना किमान दोन लाख पन्नास हजार व त्यांच्या क्षेत्रफळानुसार तो लाभ प्राप्त होणार आहे.
गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे.
जय श्रीराम. आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी साहेब, आपल्या भुसावळचे लाडके आमदार, महाराष्ट्र कॅबिनेट मंत्री माननीय संजूभाऊ सावकारे यांच्या सहकार्याने आज माझ्या प्रभागामध्ये कागदपत्रे छाननी कार्यशाळा व लाभार्थी मार्गदर्शन प्रधानमंत्री आवास योजनेला घेऊन आज आम्ही सुरू करण्यात आलेलं आहे. यामध्ये भाडेकरू असतील, अतिक्रमण धारक असतील, स्वतःची प्लॉट असलेले जे काही धारक असतील, या सगळ्यांना किमान दोन लाख पन्नास हजार व त्यांच्या क्षेत्रफळानुसार तो लाभ प्राप्त होणार आहे. याबद्दलची कार्यशाळा आज माझ्या प्रभागात प्रभाग क्रमांक सातमध्ये आम्ही सुरू केलेली आहे.
भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. अरे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. जात गोत्र अन धर्म आमुचा शिवसेना, शिवसेना, शिवसेना.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवानो, भगिनीनो, मातानो, मला एक दिवस या देशाचा पंतप्रधान बनवा. फक्त एक दिवस, एक दिवस. एक दिवसात पंजाब आणि काश्मीरचा प्रश्न सोडून दाखवतो. एक दिवसात. ही माझी एकट्याची नव्हे, मी शिवसेना प्रमुख जरूर, पण तुमची ताकद माझ्या बरोबर आहे म्हणून मी शिवसेना प्रमुख आहे.
तुझ्याकडे जर आत्मविश्वास असेल, सेल्फ कॉन्फिडन्स, तर जगाच्या पाठीवर तू कुठेही जा, तुला मरण नाही.
भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. अरे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. जात गोत्र अन धर्म आमुचा शिवसेना शिवसेना शिवसेना.
इलाका तेरा, धमाका मेरा.
हे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. अरे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. जात गोत्र अन धर्म आमुचा शिवसेना शिवसेना शिवसेना. हे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. अरे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. जात गोत्र अन धर्म आमुचा शिवसेना शिवसेना शिवसेना.
माझ्या तमाम हिंदू बांधवानो, भगिनीनो, मातानो, मला एक दिवस या देशाचा पंतप्रधान बनवा, फक्त एक दिवस, एक दिवस. एक दिवसात पंजाब आणि काश्मीरचा प्रश्न सोडून दाखवतो, एक दिवसात. ही माझी एकट्याची नव्हे, मी शिवसेना प्रमुख जरूर, पण तुमची ताकद माझ्या बरोबर आहे, म्हणून मी शिवसेना प्रमुख आहे. तुझ्याकडे जर आत्मविश्वास असेल, सेल्फ कॉन्फिडन्स, तर जगाच्या पाठीवर तू कुठेही जा, तुला मरण नाही.
पुणे मुंबई सारख्या हाय प्रोफाईल शहरांमध्ये होणारा मेकअप आता आपल्या भुसावळात. सुप्रसिद्ध makeup and hair artist Sangeeta Pawar यांच्या स्टुडिओमध्ये messy bun, curl hair, H D three D makeup, airbrush makeup, pro artist makeup, colour wheel knowledge, hair straightening, smoothing, highlighting यासोबतच वेगवेगळ्या प्रकारच्या साडी बॉक्सिंग आणि साडी वेअर ड्रेप करून मिळतील. सर्वच प्रकारच्या stylish hair style, hair chemical makeup आणि बॉडी पॅकेजसाठी आजच अवश्य भेट द्या.
Sangeeta Pawar makeup and hair artist स्टुडिओला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.